इथे मी भोपळा धुवून स्वच्छ मगच कट केलेला आहे आणि अशा प्रकारे फोडी लांब लांब केलेल्या आहे चिरून आणि बिया बाजूला काढलेल्या आहेत आणि अशा प्रकारे बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तर भोपळा चिरण्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, चिरल्याच्या नंतर धुवायचा नाही, कारण तो धुतले चिरल्यानंतर धुतला की खूप पाणी सुटतं आणि चव चांगली लागत नाही. तर वाटणासाठी इथे मी शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण हे घेतलेले आहे. तर मी शेंगदाण्याचा अगोदर कूट करून घेतला आहे वेगळा, पाहू शकता. तर ह्या कुटाचं काय करायचं ते नंतर पाहूयात आपण. त्या अगोदर लसूण, हिरवी मिरची आणि लसूण आणि हिरवी मिरची मी वाटून घेते. तर पाहू शकता इथे मी लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. इथे मी तीन आपली जी किटलीत मापं असतात, छोटी मोठी तुमची क कशी आहेत त्याप्रमाणे मी माझी तीन मापं घेतलेली आहेत. आणि इथे जिरं तडतडले, मोहरी तडतडली की जिरं टाकायचे आणि जिरं फुललं की हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला सगळ्यांना प्रथम शुभ सकाळ, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचा दिवस आनंदात जावो. तर मिरची दोन ते तीन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे त्या मिरचीचा कच्चापणा जो आहे तो निघून जातो आणि चव खूप छान येते. तर पाहू शकता मिरची चांगली परतून घ्यायची आहे आणि माझ्या पद्धतीने असा भोपळा करून पहा, नक्की खूप छान होतो. आणि आता नवरात्र येत आहे, तर हा उपवासाचा भोपळासुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे कशा पद्धतीने करतात. तर इथे फोडी टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि आता तुम्हाला हा खूप सारा कढई भरून जरी दिसत असेल फोडी तरी पण तो शिजल्यानंतर कमी होतो. तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप न करता, म्हणजे तुम्हाला रेसिपी नक्की कळेल की कशी आहे आणि भोपळा कसा झालेला आहे. तर तुम्हाला इथपर्यंत पाहिलाच आहे माझा व्हिडिओ, तर रेसिपी आवडली तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली आणि व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट केल्यानंतरच मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ रेसिपी तुम्हाला दाखवू शकेल. तर इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाहू शकता थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी कट करून घेतलेली आहे, त्यावरती टाकून मी आता हे सगळं मिश्रण मिक्स करणार आहे.
आणि लक्षात ठेवा, इथपर्यंत आपण फुल गॅसवर किंवा शेगडीवर, मी शेगडीवर के दाखवलेली आहे तुम्हाला ही रेसिपी, पण चुलीवर किंवा गॅसवर करत असाल तर इथपर्यंत तुम्ही खूप जास्त जाळावर, फुल गॅसवर तुम्ही करू शकता. पण जेव्हा आपण हे सगळं मिश्रण मिक्स करतो ना, तिथून पुढे आपण शेगडी किंवा गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचे, म्हणजे एकदम स्लो ग्लॅ गॅस केला तरी चालेल. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. तर मगाशी मी म्हटलेले तुम्हाला की आता मी शेगडी एकदम कमी स्लो याच्यावर करून घेतलेली आहे. आणि नंतर हे शेंगदाण्याचा कूट मी तुम्हाला सांगितलं होतं की याचं काय करायचं की हा शेंगदाण्याचा कूट जो आहे ना हा असा वरून टाकायचा आहे, सगळीकडे पसरट पसरून घ्यायचा आहे. आणि नंतर काय करायचं, तो मिक्स अजिबात करायचा नाही. मिक्स केल्याच्या नंतर काय होतं की भोपळा आपला खाली लागला जातो आणि पटकन शिजला जात नाही. तर आता पाहू शकता मी शेंगदाणे तसेच वर ठेवून झाकण ठेवलेले आहे आणि अगदी प दहा ते पंधरा मिनटं आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. आणि एकदम कमी आचेवर ठेवल्यामुळं एकदम कमी शेगडी केलेली आहे मी, गॅस कमी स्लोवर ठेवल्याच्या नंतर पाहू शकता दहा ते पंधरा मिनटं मी भोपळा शिजवून घेतलेला आहे, एकदम कम एकदम कमी याच्यावर. तर पाहू शकता शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपला खूप चांगल्या पद्धतीने शिजला जातो आणि दाखवते तुम्हाला. आणि मगाशी बघ पाहिला तुम्ही की भोपळा किती होता कढई भरून अगदी, आणि आता एकदम अर्धा झालेला आहे. तर अशा प्रकारे आणि पाहू शकता किती सुंदर शिजलेला आहे भोपळा. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कलरसुद्धा एकदम सुंदर आलेला आहे. आणि पाहू शकता अगदी आता थोडंसं एकदम याच्यात थोडंसं पाणी आहे, तर एक मिनिटभर मी शिजवून घेणार आहे असे. आणि पाहू शकता किती सुंदर शिजलेला आहे भोपळा आणि चवीलाही अगद अगदी अप्रतिम लागणार आहे, कारण आपण याच्यात लसूण लसणाचा प्रमाण थोडंसं जास्तच घेतलेलं होतं, पाहू शकता. आणि अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा.